मी जे म्हणतेय ते लक्षात ठेव तू आणि काहीही झालं तरी माझ्या नवऱ्याला मात्र हे कळायला नको. जर त्याला थोडंसं पण कळलं ना, तर जो आपण विचार केलाय ते होणार नाही.
ओके हो, तुम्ही काळजी करू नका. तुझ्या नवऱ्यालाच काय, कोणाला सुद्धा ही गोष्ट कळणार नाही.
हं.
मी सांगितलं तरच कळेल ना.
हं.
मी कोणाला काहीच सांगणार नाही, ठीक आहे ना?
हं. हेच खूप आहे माझ्यासाठी. अजून 2-3 दिवस आहेत ना आपल्याकडे, तोपर्यंत या गुपितला गुपितच ठेवा तुम्ही.
ओके, मी बोललो ना, ही गोष्ट मी माझ्यापर्यंतच ठेवीन. तू काळजी करू नकोस, कोणाला कधीच काही कळणार नाही. तसा तो कुठल्या तारखेला येणार आहे? 7 तारखेला ना?
हो ना, तेच तर. तेही परवा. पुन्हा एकदा म्हणते वाईट नको वाटून घेऊ. माझ्या नवऱ्याला कळता कामा नये की आपण काय प्लॅन केलेला आहे, ठीक आहे ना?
अरे बाबा, मी तुम्हाला बोललो ना, कोणाला कळणार नाही ते. लहान मुलांसारखं काय घाबरतेस?
हं.
नाही, नाही, नाही. मला असं वाटतंय की त्यांना डाऊट नको यायला.
हं. हं.
त्याला माझ्यावरती कधीच संशय येणार नाही.
नाही झालं तर ठीकच आहे.
जो आपला प्लॅन आहे आपण तसंच करूयात.
हं.
हो, हो. आपण जो विचार केलेला आहे त्याच्यासाठी अजून 48 तास बाकी आहेत.
हं.
मला तर खूप टेन्शन होतंय.
हं.
<laughs>
मी नसताना माझ्या मित्रासोबत माझी बायको मजा मारते. दोघेही मिळून मलाच धोका देतायत.
हम्म.
यांचं बोलणं ऐकून मला असं वाटतंय की हे दोघं कुठला मोठा प्लान बनवतायत.
हम्म.
रोज मी ऑफिसला गेल्यानंतर हे दोघं अशाच प्रकारे भेटून मजा मारत असतील. यांना असं सोडायला नको. आज यांचा निकालच लावतो.
हम्म.
माझ्यासोबत धोका, हं? आज यांना रंगे हात पकडतो.
अरे हे काय इतक्या लवकर ऑफिसमधून आलात?
काय ग? काय रे?
हं?
कधीपासून चालू आहे हे सगळं?
हे काय झालंय तुम्हाला? हे असं सगळं काय बोलत आहात तुम्ही?
का ग माझं म्हणणं तुला कळत नाहीये? खूप सती सावित्री बनतेस ना माझ्यासमोर. रोज मी ऑफिसला गेल्यानंतर याला घरी बोलवून याच्यासोबत मजा मारतेस तू, आणि मला आता इथे पाहून असं नाटक करतेस की काही झालंच नाहीये.
हं?
खूप छान. काय बे, तुला आपला बेस्ट फ्रेंड समजून तुला आपल्या घरी बोलवलं मी, आता तू मलाच धोका देतोयस. मला सांग, हे सगळं असंच कंटिन्यू करायचा विचार आहे की हिला घेऊन पळायचाही विचार आहे?
अहो, हे काय आहे? काय झालंय तुम्हाला? काहीही विचार न करता कोणावर असा आरोप लावू नये.
ए ऐक, तुम्हा दोघांचं बोलणं बाहेर उभं राहून संपूर्णपणे ऐकलंय मी.
अरे यार, आधी ऐकून तर घे इथे काय चाललंय, मग तू बोल.
समजून घेण्यासारखं राहिलंच काय आहे? तुम्हा दोघांचं जे इल्लीगल रिलेशन आहे ते आता बाहेर आलेलं आहे आणि मी सगळं ऐकलंय.
तर ठीक आहे, मी जे काही बोललोय ते तू बाहेर उभं राहून ऐकलंयस, मग आता ते तू स्वतःच सांग मी काय काय बोललोय ते.
अच्छा, मी ऐकलं नाही असं म्हणणं आहे? तू म्हणत होतीस की आपण दोघं जेही बोलतोय ते माझ्या नवऱ्याला कळायला नको, आणि हा तुला म्हणत होता की मी आहे ना, मी सगळं सांभाळून घेईन. सगळ्या गोष्टी ऐकल्या आहेत मी.
अरे देवा, अरे देवा, अरे याला आता कोण समजवणार? आता तूच समजव याला.
शांतपणे ऐका. परवा तुमचा वाढदिवस आहे ना? विचार केला होता त्या दिवशी तुम्हाला मोठं गिफ्ट देऊन जरा सरप्राईज द्यावं. मी विचार केला तुमच्या बर्थडेला सोन्याचं ब्रेसलेट देऊन तुम्हाला असं सरप्राईज करावं. पण माझ्याकडे थोडे पैसे कमी होते म्हणून.
मी तुमच्या मित्राकडे व्याजाने थोडे पैसे मागितले आणि त्यांनी पण मला पैसे दिले आणि त्या पैशांनी ब्रेसलेट पण घेतलंय मी.
हं, हं, हं.
जर आमच्या
हं.
हं.
प्लॅनबद्दल तुम्हाला कळलं तर सरप्राईज नाही राहणार ना. तर म्हणून आम्ही तुमच्यापासून हे सगळं लपवलं आणि हेच बोलत होतो.
असं आहे का? जर असं असेल तर ते ब्रेसलेट आहे कुठे?
थोडं थांबा ना, मी आणूनच दाखवते ना तुम्हाला.
हं.
हे घ्या, हेच आहे ते ब्रेसलेट.
हं. अरे रे, तुम्हा दोघांना समजण्यात चूक झाली. जेही तोंडाला आलं ते बरळलो. शिट.
एक गोष्ट, नेहमी कुठलीही गोष्ट असो, पूर्ण गोष्ट ऐकल्याशिवाय निर्णय घ्यायचा नाही. पूर्ण गोष्ट ऐकल्याशिवाय जे मनात येईल ते बोलू नका.
सॉरी अगं प्रिये, नकळत माझ्याकडून चूक झाली. मला माफ कर.
काय यार, काहीही माहिती न करून घेता माझ्याबद्दल आणि हिच्याबद्दल तू वाईट विचार कसा केला यार? छी.
यार, सॉरी यार, मला माफ कर.
हं? हं? हॅलो सर, तुम्हालाच बोलवते मी, ऐकताय ना?
हं, हं. अ,
हं? सर इकडे दाराकडे बघा जरा.
हं. हं. हं.
हं?
हं.
मी आत येऊ शकते का?
हं. या ना. हं.
हं.
हं. बसा ना.
काही हरकत नाही. मी तुम्हाला काही विचारू शकते का?
काय दारू हवी आहे का? मग प्या ना.
छी छी, हे नाहीये.
अं?
ते नाही पाहिजे मला.
अं. अरे तुम्ही बसा तर, जेही असेल ते आरामात बोलूया.
अरे देवा.
घरी आलेल्या पाहुण्यांना उभं ठेवून बोलायची मला सवय नाही आहे.
हं. हॅलो, मला बसून आता खूप वेळ झालाय.
अरे बसल्यात का?
हं, हं.
तर ठीक आहे. तर विचारा, तुम्हाला काहीतरी विचारायचं होतं ना? तुम्हाला पैसे हवे आहेत का? हं?
नाही सर, मी तुमच्या वरच्या फ्लोअरवर भाड्याने राहते. मी इकडनं जाता येता तुम्हाला बघत राहते.
असं आहे का? हां.
सकाळी, दुपारी, संध्याकाळी जेव्हा पण मी बघते तुम्ही पितच राहता. असं का करता हो तुम्ही? तुम्हाला अजून कुठलं काही काम नाहीये का? फक्त पिणंच हे एक काम आहे का?
<laughs> आज पहिल्यांदा कोणी मला विचारतंय की तू का पितोयस? रोज रोज पिऊन पिऊन माझ्या अंगाचे सारे अवयव संपत चालले आहेत.
अच्छा, तर गेलेत ना? मग का पिता तुम्ही?
<laughs> Good question. याच्या आधी कुठल्या दारूच्या बाटलीला स्पर्शही नाही केला. पण 4 वर्षाआधी जिच्याशी मी लग्न केलं होतं ना, ती मला असं एकटं सोडून कोणा दुसऱ्यासोबत पळून गेली आणि त्या दिवसापासूनच मला ही सवय लागली आहे.
हं?
तेव्हापासून आराम करतोय आणि रोज अशा प्रकारे पितोय मी. <chuckles>
असं आहे का? Sorry sir. जर तुम्ही असं रोज पीत राहाल तर तुमची बायको काय परत येणार आहे का? थोडं माझं म्हणणं ऐका ना सर.
खरंच आहे. तू बरोबर बोललीस, ती परत नाही येणार. म्हणून या विषाला पिऊन माझ्या मनाला शांती देतोय. जर नाही पिणार तर मला तिची पुन्हा पुन्हा आठवण येईल.
मला वाटतंय तुमचं पिणं सोडलेलंच बरं राहणार आहे.
काय?
तुम्हाला मी एक आयडिया देऊ का? तुम्ही आधी एक चांगली मुलगी बघून लग्न करा. असं केल्यानेच बरं राहील. जो व्यक्ती तुम्हाला सोडून चालला गेला आहे, तुम्ही त्यामुळे स्वतःला त्रास देऊन काय मिळणार आहे?
<chuckles> आता मला मुलगी कोण देईल? हे सगळं का? इतकं ॲडवाइस देतेस मला, स्वतः लग्न करशील का माझ्याशी?
हां? माझं तर ऑलरेडी लग्न झालेलं आहे.
ही सगळी माझ्यासाठी काही मोठी गोष्ट नाही आहे.
काय म्हटलं?
मी तुझ्यासाठी ओके आहे की नाही ते सांग.
ए, काय रे, तू माझा शेजारी आहे, रोज पिऊन पिऊन स्वतःची हालत खराब करतो आहे म्हणून तुला समजवायला मी इथे आली होती, तर तू माझंच आयुष्य खराब करायचा प्रयत्न करतोयस? मार खाशील आता, बेवडा कुठचा.
अरे चाल फुट, आली मोठी ॲडवाइस करणारी. मला हीच खूप आहे. तुझ्यासारख्या मुलीशी कोण लग्न करेल?
हं, कोण आहात?
मॅडम, हे गोपी साहेबांचं घर आहे ना?
हो आहे. तुम्ही कोण आहात?
मी गोपी साहेबांसोबत ऑफिसमध्येच काम करतो आणि मी तिथे पिऊन आहे. तुम्ही गोपी साहेबांच्या बायको आहात ना?
हो, बायकोच आहे मी. तुम्ही असे घाबरलेले का आहात?
हेच आहे की तुम्हाला कसं सांगावं कळत नाहीये.
नेमकं काय झालंय?
मॅडम, तुमच्या नवऱ्याचा ॲक्सिडेंट झालाय.
हां, ॲक्सिडेंट? हे काय बोलताय तुम्ही?
मॅडम, जेव्हा ते ऑफिसमधून बाहेर निघत होते तेव्हा एका ट्रकच्या आदळण्याने साहेबांचा ॲक्सिडेंट झाला मॅडम.
अरे अरे,
खूप रक्त व्हायला आहे मॅडम आणि साहेबांची कंडिशन खूप क्रिटिकल आहे मॅडम. मीच त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून आलो आहे मॅडम.
अरे देवा.
हीच गोष्ट तुम्हाला सांगायला आलो होतो मॅडम. थोडं लवकर याल माझ्यासोबत.
हो हो, मी लगेच येते. मला सांगा हे कुठल्या हॉस्पिटलमध्ये आहेत?
मॅडम, रंजिता हॉस्पिटल आहे ना, तिथेच आहेत.
ठीक आहे, चला आपण जाऊया.
या ना. मॅडम, पैशांची गरज लागू शकते. पैसे सोबत घ्या ना मॅडम.
हो, ठीक आहे. साधारण किती पैसे लागतील?
मॅडम, साहेब सध्या ICUमध्ये आहेत मॅडम.
हां?
जवळपास 1 लाखाची गरज पडेल मॅडम. लगेच ऑपरेशनही करावं लागेल म्हणतायत.
अरे, अरे, तितके पैसे तर नाहीये माझ्याकडे. माझ्याकडे 30-35 हजारच असतील. ठीक आहे, काही हरकत नाही. बाकी पैसे आपण ATMमधून काढून घेऊ. हं, हां.
हां, ओके मॅडम, जरा लवकर या.
हां, चला जाऊया.
हां.
एक मिनिट.
काय झालं मॅडम? थांबल्या का?
मी एकदा त्यांना फोन करून बघते.
अ,
हं. <tsk> हे काय, त्यांचा फोन तर स्विच्ड ऑफ आहे.
मॅडम, ॲक्सिडेंटनंतर फोन कुठे पडला असेल मॅडम. मी सुद्धा फोन करून पाहिला मॅडम, पण त्याही वेळी स्विच ऑफच येत होता.
हा कोण आहे माहिती नाही. अचानक येऊन सांगतोय की यांचा ॲक्सिडेंट झालाय. याच्यावर विश्वास ठेवू की नाही ठेवू? अनोळखी व्यक्तीसोबत कुठे जाणं चांगली गोष्ट नाही. आता काय करू मी? हं. त्यांच्या मॅनेजरला कॉल करून बघते मी. हं. हां?
मॅडम, कोणाला कॉल करत आहात?
तुमच्या ऑफिसमध्येच फोन करतेय मी.
ऑफिसमध्ये का? ऑफिसमधून तर मीच येतोय ना?
हां?
तुम्हाला माझ्यावर विश्वास नाही आहे का? तर मग तुम्ही एकट्याच जा हॉस्पिटलला. मी येतो.
ठीक आहे, मी स्वतः चालली जाईल, तुम्ही जा.
ठीक आहे.
हे काय, कुठल्या नव्या नंबरनी कॉल येतोय? हॅलो?
हॅलो, मी बोलतोय.
अरे कसे आहात तुम्ही? कसे आहात तुम्ही? कोणीतरी आलं आणि म्हटलं की तुम्हाला गाडीने टक्कर मारली आणि तुम्ही ICUमध्ये आहात आणि सीरियस आहे.
काय म्हटलं? मी ICU मध्ये आहे. कोणी सांगितलं?
तेच तुमच्या ऑफिसमधल्या पिऊननी म्हटलंय. कुठल्या लॉरीनी तुमच्या गाडीला टक्कर मारली आणि म्हटलं की सीरियस आहे. मी पण पैसे घेऊन येत होती. अचानक मनात डाऊट आला आणि मी नाही गेली.
असं आहे का? बरं झालं तू नाही गेलीस. मी जेव्हा ऑफिसला गेलो होतो तेव्हा माहिती नाही माझा फोन कुठे हरवला. मी विचारच करत होतो की तुला एकदा फोन करून सांगतो.
हं, हं.
ऑफिसला लेट झाल्या कारणाने मी तुला सांगायचंच विसरलो. जेव्हा मी आपल्या फोनवर फोन केला तेव्हा तो स्विच ऑफ येत होता. मला वाटतंय की माझा फोन कोणीतरी चोरलाय. त्या फोनमध्ये आपले जे ॲड्रेस डिटेल्स होते ना, ते वाचूनच तो आला असेल.
हां?
म्हणूनच त्याने तुझ्यासोबत असा गेम खेळला असेल.
हां?
हे माहिती नाही आपल्यासोबत काय होत आहे. मागच्या आठवड्यात सुद्धा एका माणसाने एका बाईला फसवून असंच तिला बाहेर घेऊन गेला, तिला लुटलं पहिले आणि मग तिला मारून टाकलं.
हां?
तू तुझ्या बुद्धीचा योग्य उपयोग केला की तू त्याच्यासोबत गेली नाहीस.
अरे देवा! हे काय बोलताय तुम्ही?
ठीक आहे, तू घाबरू नकोस.
हं.
जर तो परत घरी आला ना, तू तो सरळ पोलिसांना फोन लाव. मी लगेच घरी वापस येतो.
हां.
आपली काळजी घे.
हो, ठीक आहे.
ठीक आहे, फोन ठेवतो.
हां. ओफो! जर मी त्याच्यासोबत गेली असती तर माझा जीवच गेला असता. बरं झालं नाही गेली. हां.